हॅलो फ्रेंड्स, kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही नवीन म समई रांगोळी बनवत आहे. खूप मस्त अशी ही चमकणारी लोकर आहे. आपल्याही तिकडे मिळते अशी चमकणारी लोकर, तशीच आहे आणि खूप सुंदर असं हे डिझाईन आहे बबल बबलचं. तर हे मोठे बबल आपण जशी बबल स्टिच केलेली आहे एका स्वेटरमध्ये तर त्याच टाईपचं आहे आणि खूपच सुंदर दिसतं हे samai rangoli आणि करायला एकदम सोपी आहे. फक्त पन्नास ग्रॅम लोकरीत झालेली आहे, त्यामुळे तुम्ही कोणाला गिफ्ट द्यायलासुद्धा एकदम बढिया आयटम आहे. तुम्ही जर याची आतली डायमीटर बघितली समईच्या दृष्टीने तर ती साडेचार पावणे पाच इंच आहे. तुम्ही जर मोठी करायची आहे तुम्हाला असेल तर मोठीसुद्धा करू शकता. फक्त टाके आपले सहाच्या पटीत पाहिजे. जसं मी सुरुवातीला साठ घेतले, नंतर बहात्तर झाले, दोन सहाच्या पटीतच आहेत दोन्ही, तर तसे सहाच्या पटीत पाहिजे. आउटर जी डायमीटर आहे ती नऊ इंच आहे आणि पन्नास ग्रॅम वजन. तर मला वाटतं इतकी सोपी आणि सुंदर आणि कमी लोकरीत होणारी ही हा आयटम आहे. तुम्हाला सुंदर असं रुखवतातही ठेवू शकता, तुम्ही गिफ्टही देऊ शकता किंवा इथे मध्ये फ्लॉवर पॉट ठेवला, समय रांगोळी नसेल करायची तर फ्लॉवर पॉटसाठी सुद्धा डेकोरेशन म्हणून तुम्ही करू शकता. चला तर मग पटकन आपण हे पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. या समई रांगोळीसाठी आपण हे दोन रंग घेतले, निळा आहे आणि ऑफ व्हाईट आहे किंवा क्रीम कलर म्हणू शकता. दोन्ही यान सारख्याच आहे, I love this यान नावाच्या. थोडी जाड आहे आपल्या मिलेनियमपेक्षा, वर्धमान मिलेनियम, पण ते साधारण तशीच आहे. तर आपण सुरुवात करूया निळ्या रंगाने आणि सुई घेतली आपण थ्री पॉईंट फाईव्ह एम एमची. स्लिप not करून घेतली मी आणि आपण साठ चेन करून घेऊ समई रांगोळीसाठी. One two three, make sixty chains, four five six seven eight, साठ चेन करून घ्या. अशा साठ चेन करून घेतल्यात आपण. आता ट्विस्ट होणार नाही यान याची खबरदारी घ्यायची आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून राऊंड करायचा त्याचा किंवा रिंग बनवायची. Ring of chain sixty, slip stitch करतो आपण इथे, म्हणजे आपला हा समईचा आतला गोल झाला. आता आपल्याला टाके वाढवावं लागतील. आता आपण पुढचा राऊंड काय करणार की चार टाक्यामध्ये एक एक डबल क्रोशे करा. Double crochet one in four stitches, first double crochet three chain chain as usual. पहिल्या टाक्यातला झाला, आता दुसऱ्या टाक्यात करू आपण. चार टाक्यात एक एक double crochet, one two three four. चार टाक्यात एक एक डबल क्रोशे झाल्यावर पुढच्या टाक्यात दोन डबल क्रोशे, सॉरी इथे एक टाका सुटला.
Double crochet one in four stitches. First double crochet three chain, then three double crochet. Now double crochet two in next. म्हणजे पाच पाचचे गट करत आहे आपण, तर साठ चेनमध्ये पाच पाचचे बारा गट होतील. म्हणजे आपण पूर्ण राऊंड केला की आपले बारा टाके वाढणार आहेत आणि आपले टाके होतील बहात्तर. तर हे बारा वेळा रिपीट करा. चार टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्या याच्यात दोन, असं बारा वेळा करायचं आहे आणि आपले टाके होणार आहेत बहात्तर. पहिला राऊंड पूर्ण झाला आहे आपला आणि आपण इथे स्लिप स्टिचनी पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडतो आहे. आता हे बहात्तर टाके आहेत. आता आपल्याला पुढचा राऊंड काय करायचा आहे, तर एका टाक्यात सिंगल क्रोशे करा. तर इथेच आपण एक चेन करू आणि पहिला सिंगल क्रोशे करू. दोन चेन, एक टाका सोडून द्या आणि पुढच्या टाक्यात पुन्हा single crochet. Single crochet one, chain two, skip one stitch, single crochet one. Now chain five, one two three four five. Skip three stitches म्हणजे तीन टाके सोडा, एक दोन तीन आणि चौथ्या टाक्यात पुन्हा सिंगल क्रोशे एक, दोन चेन, एक टाका सोडून पुन्हा सिंगल क्रोशे. हा विणला आहे, हा सोडायचा आणि इथे पुन्हा सिंगल क्रोशे. बस हेच रिपीट करायचं. आता पहा काय केलं, सिंगल क्रोशे, दोन चेन, एक टाका सोडून पुन्हा सिंगल क्रोशे, मग पाच चेन, तीन टाके सोडले, पुन्हा सिंगल क्रोशे, दोन चेन, एक टाका सोडून सिंगल क्रोशे. आता काय कराल, पुन्हा पाच chain, one two three four five, तीन टाके सोडा, हा विणलाय, एक दोन तीन आणि चौथ्या टाक्यात सिंगल क्रोशे, दोन चेन आणि एक टाका सोडून परत सिंगल क्रोशे. लक्षात आलं? म्हणजे सहा सहाचे गट करतोय आपण. एक सिंगल क्रोशेचा, दोन आणि तीन, इथे तीन सोडले सहा, आणि मग हेच रिपीट होत आहे परत डिझाईन. म्हणजे आपल्याला बारा वेळा हे रिपीट करावं लागेल. बहात्तर टाकेत कारण आपले. एक सिंगल क्रोशे झाला, दोन चेन, पुन्हा एक टाका सोडून एक सिंगल क्रोशे, पुन्हा पाच चेन, तीन टाके सोडून सिंगल क्रोशे, हे असं रिपीट करा. बारा वेळा असे लूप येतील आपले पाच पाच चेनचे. हा राऊंड पूर्ण होत आला आपला. शेवटचे पाच चेन केल्या मी, तीन टाके सोडायचे आहेत, तर एक दोन तीन, बरोबर तीन आहेतच सुटलेले. आणि ह्या जो सिंगल क्रोशे केला आहे आपण इथे, त्या सिंगल क्रोशेतच स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता इथे आपण अशी साधी गाठ मारून ठेवा, जे दोरा तोडला नाही तरी चालेल, कारण एक राऊंड नंतर परत याच दोऱ्याचं काम आहे आपल्याला. तर आपण फक्त असं गाठ मारून ठेवून देऊ इथे, म्हणजे टाका सैल नाही व्हावा म्हणून.
हा राऊंड झाल्यावर आपलं इतकं मस्त दिसतंय पहा. एक तर ही लोकर इतकी छान दिसते इथे चमकणारी. ॲक्च्युअल मी व्हिडिओतूनही पाहते पण त्यापेक्षाही प्रत्यक्ष जास्त छान दिसते. आता पुढचा राऊंड आपण या मोतिया कलर जो आहे चमकीचा तो वापरू. या मोतिया कलरची स्लिप not करून घेतली आणि हे जे सिंगल क्रोशे ए दोन चेन सिंगल क्रोशे आहे ना, त्या सिंगल क्रोशेमध्ये दोन चेनमध्ये आपण हा दोरा जोडून घेऊ. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सेव्हन डी सी टॉक म्हणजे सात खांब एकत्र. तर पहिला आपण दोन चेन करू, याला काही खांब धरू नका तुम्ही, आणि सात खांब करा असे incomplete incomplete double crochet. One two three, सरकवून घेत चला इकडे, कारण दोन चेनच्या गॅपमध्ये खूप होतात ते. फोर फाईव्ह सिक्स सेवन, सात इनकम्प्लीट डबल क्रोशे करतोय आपण या एकाच दोन चेनच्या स्पेसमध्ये. म्हणजे आता हे सात टाके ना आधीचा एक, असे आठ टाके आहेत आपले सुईवर. आता दोऱ्याचा वेढा घ्या आणि सगळ्या आठही टाक्यातून काढा आणि हे मोत्यासारखं दिसेल असं थोडं फुगीर करायचं इकडे. नंतर आपल्याला चेन करायचे आहेत आठ, सॉरी सॉरी हो आठ चेन करायचे आहेत. One two three four five six seven eight, आठ चेन झाल्या की परत पुढच्या दोन चेनच्या स्पेसमध्ये पहा, या पाच चेनची स्पेस आहे ही, इथे नाही, ही जी पुढची दोन चेनची स्पेस आहे इथे पुन्हा सात इनकम्प्लीट डबल क्रोशे करायचा आहे. दोऱ्याचा वेढा घेतला, दोन चेनच्या स्पेसमध्ये टाकून टाका काढला बाहेर, तीनाचे दोन केले, दोनाचा एक नाही करायचा, एकदा झालं असं सात वेळा करा. दोन तीन चार पाच सहा आणि सात. थोडं सातवा करायला जड जातं, म्हणजे हे टाके खूप जास्त होतात ना त्या गॅपमध्ये, त्यामुळे निसटायची भीती असते. सात टाके हे ना आधीचा एक, असे आठ टाके आहे. दोऱ्याचा वेढा घेऊन आठही टाक्यातून काढलं, घट्ट करून घ्या थोडं आणि हे असं मागून बोटांनी थोडं दाबून बबल समोर आणायचा. आता पुन्हा आठ chain, one two three four five six seven eight आणि परत पुढच्या गॅपमध्ये ही जी दोन चेनची गॅप आहे, ही पाच चेनची गॅप आहे, इथे काही नाही करायचं. दोन चेनच्या गॅपमध्ये परत असंच बबल बनवाय, सेवन डी सी टॉक करायचं. एक नेहमी लक्षात ठेवा की हे सहा झाल्यावर सातवं करताना थोडं जड जातं, कारण इकडे खूप असतात, तर हे बोटांनी टाका धरून ठेवायचा असा आणि तो काळजीपूर्वक करायचा. सातवा इनकम्प्लीट डबल क्रोशे. मग पुढचं तुम्हाला माहीतच आहे की दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, हे बोटांनी असं समोर केलं थोडा पफ, एक चेन घट्ट करण्यासाठी, म्हणजे ते आठ चेनपैकीच ही एक आहे ना, आता सात. हे बाराही आपले पफ पूर्ण झाले आहेत. शेवटच्या आठ चेन केल्या मी. आणि आता यानंतर आपण पुढच्या ह्याच्यातला इनकम्प्लीट डबल क्रोशे करतो, तर तो केलेला आहे, त्यामुळे आपण इथे या सात सेवन डी सी टॉक जो केला आहे त्याच्या टॉपवर म्हणजे त्याच्या वरच्या टोकाच्या टाक्यात स्लिप स्टिचने जोडून घ्या आणि हा दोरा कापून घ्या, हाईड करून घ्या. आणि पुढचा राऊंड आपल्याला जो आपल्याला जोडायचा नाही आहे, दोरा आहेच ऑलरेडी इथे निळा दोरा ठेवलेला, त्यांनी करायचा आहे. आता पुढचा राऊंड आपण या निळ्या दोऱ्याने करणार आहे, जो की आहेच इथे लावलेला, आपण गाठ मारून फक्त ठेवला होता. आता आपण याचा आधी सिंगल क्रोशे करून घेऊ. इथे हा टाका, तर या हे जे आपण सेवन डबल क्रोशे टुगेदर केले आहेत ना, तर याचा जे खालचं टोक आहे, सॉरी, तर याच्या खाली जो हा निळा टाका आहे इथे आपण त्याला सिंगल क्रोशेने आणू दोऱ्याला. तर आपला जरा दूर आहे तर आपण एक चेन करू आधी आणि मग तिथे घेऊ, किंवा डायरेक्ट घ्या. इथे सिंगल क्रोशे करून घ्या. Single crochet one in the stitch below the seven D C talk puff. इथे आपण सिंगल क्रोशे केला, एक चेन केली आधी, मग सिंगल क्रोशे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून या हे जे आठ चेन आहेत आपल्या व्हाईट आणि या खालच्या निळ्या, तर या दोन्ही एकत्र करून त्याच्यात आपल्याला हा बबल थोडा असा करून घ्या आडवा, म्हणजे हे दाबल्यासारखं करून, आणि या दोघांवर मिळून आपल्याला नऊ डबल क्रोशे करायचे आहेत. दोऱ्याचा वेढा घेतला, ह्या दोन्ही याच्यातून सुई घातली, म्हणजे पांढऱ्यावर नाही करायचं आहे, फक्त निळं पण त्यात आलं पाहिजे. दोन्हीतून सुई घालून डबल क्रोशे वन सरकून घ्या इकडे, असे नऊ डबल क्रोशे करायचे. Double crochet two, double crochet three, four, five six seven eight nine. हे पूर्ण पांढरं जे आहे ते आपलं यात यात झाकल्या गेलं पाहिजे नऊ डबल क्रोशेत. समजा तुमचं झाकलं नसेल जात हे आठ चेन पांढऱ्या, तर तुम्ही नऊपेक्षा जास्तही थोडे डबल क्रोशे केले एक दोन तर काही बिघडत नाही. आता हे जोडायचं कुठे परत पहा, ह्या बबलच्या खाली जो हा निळा टाका आहे याच्यामध्ये आपल्याला स्लिप सिंगल क्रोशेनी जोडायचं. आता परत पुढचे को डबल क्रोशे कुठे करायचे आपल्याला, तर हे जे पांढरं आणि निळं दोन्ही एकत्र घ्यायचं असं, आणि इथे आपल्याला नऊ डबल क्रोशे करायचे दोघांचे एकत्र करून. One two three four five six seven eight nine. नऊ डबल क्रोशे केले आपण या आठ चेनच्या गॅपमध्ये, आणि खालच्या निळ्या गॅप जी आहे निळ्या चेनच्या पाच होत्या त्या पण त्याच्यात इन्क्लूड केल्या. जोडाल कुठे परत एकदा पहा, हे जे खाली दोन टाके आहे याच्यात मध्ये घालून सुई सिंगल क्रोशेनी जोडायचं. पांढरे जे आपण पफ केलेले, पफ नाही आहे, क्लस्टर म्हणतात याला, तर सेवन डी सी टॉक जो क्लस्टर केला आहे त्याच्या खाली जे निळे टाके आहेत त्यात आपण जोडतो. आता परत या दोघांना एकत्र घेऊन असं इथे नऊ डबल क्रोशे करा, तर असा पूर्ण राऊंड करा. बघा किती सुंदर दिसतंय. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. आता शेवटचे नऊ डबल क्रोशे झाल्यावर अगदी खालच्या म्हणजे या पफच्या खाली, पफ नाही आपला क्लस्टरच्या खाली, तर तो सिंगल क्रोशे केलेलाच आहे आपण, त्यामुळे त्या सिंगल क्रोशेशी फक्त स्लिप स्टिचनी जोडून घ्या. शेवटचा राऊंड आपण आता पांढऱ्याने करू. तर आपण जे हे जॉईंट शेवटची गाठ मारली आहे ना, इथेच आपण पांढरा दोरा जोडू. एक चेन आणि एक पुढच्या टाक्यापासून एक एक स्लिप स्टिच चार वेळा, एक दोन तीन चार. चार स्लिप स्टिच झाल्या की तीन चेन, वन टू थ्री, आणि त्याच टाक्यात पुन्हा सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे नाही सॉरी स्लिप स्टिच, म्हणजे असं त्याला टोकील. पुन्हा इकडे चार slip stitch, slip stitch one two three four, म्हणजे आपली एक पाकळी अशी दिसेल छान. आता हे चार झाल्या की एक मध्ये म्हणजे गॅपमध्ये स्लिप स्टिच, मग पुन्हा दुसरे हे जे नऊ डबल क्रोशे आहेत त्याच्या इकडे चार slip stitch, one two three four, चार डबल क्रोशे झाल्यावर एक दोन तीन चार, तीन चेन, वन टू थ्री, पुन्हा त्याच टाक्यात स्लिप स्टिच, डबल क्रोशे नाही सॉरी मी काही म्हणते, <laughs> चार स्लिप स्टिच झाल्यावर तर मला वाटतं आपण चार केल्याच नाही का, one two three four five, one two three four, I think we have to do five, पाच स्लिप स्टिच, मग परत इथे तीन चेन, सी स्लिप स्टिच परत त्याच टाक्यात, इकडे चार स्लिप स्टिच आणि पाचवी त्या कॉर्नरला, हां म्हणून आपलं मगाशी चुकलं, तीन आणि चार, चार टाक्यात चार स्लिप स्टिच आणि पाचवी कुठे तर ही खाली एकदम दबलेला असतो तो टाका तिथे, म्हणजे इकडे पाच स्लिप स्टिच झाल्या, इकडे पाच स्लिप स्टिच. आता पुन्हा इकडे पाच slip stitch, one two three four five, पाच स्लिप स्टिच झाल्या की तीन चेन, वन टू थ्री, त्याच टाक्यात पुन्हा स्लिप स्टिच आणि इकडे परत पाच स्लिप स्टिच, चार टाक्यांमध्ये येते आणि एक खाली, एक दोन तीन चार, चार टाक्यांमध्ये आली की पाचवी, पाचवा टाका एकदम असा खाली असतो तो पाचवी, तर अशा पाच पाच स्लिप स्टिच आणि मध्ये तीन चेन पुन्हा स्लिप स्टिच असं आपल्याला करायचं आहे. तीनदा केलं आहे मी, आता असंच पूर्ण करा. परत एकदा बघा, आपल्या ह्या नऊ डबल क्रोशे आहेत, त्यापैकी पाच आणि एक सिंगल क्रोशे असे दहा टाके आहेत, म्हणून आपण काय करतो आहे की पाच पाच सिंगल क्रो स्लिप स्टिच करायच्या, तीन चार आणि पाच, पाच स्लिप स्टिच झाल्या की तीन चेन आणि त्याच टाक्यामध्ये परत स्लिप स्टिच करायची. ही पकडू नका आता, कारण ही एक्स्ट्रा एका टाक्यात दोन केल्या आहेत आपण. आपले जे दहा टाके आहेत त्याचा हिशोब कसा, तर पाच तिकडे झाल्या, आता पाच इकडच्या साईडला, एक दोन तीन, चार आणि हा एक खालचा टाका येतो पाच. असे पाच स्लिप स्टिच इकडे. आता परत पाच स्लिप स्टिच दुसऱ्या पाकळीच्या, शेवटची पाकळी आहे ही आपली. Slip stitch five, one two three four five. पाच स्लिप स्टिच झाल्या की तीन चेन, वन टू थ्री. त्याच टाक्यात पुन्हा स्लिप स्टिच, ही फक्त धरायची नाही कारण ही एक्स्ट्रा आपण करतोय. आणि परत त्या बाजूनी पाच स्लिप स्टिच. त्यापैकी चार अशा दिसतात आणि पाचवी गॅपमध्ये असते कारण ती सिंगल क्रोशेचा टाका येतो. तीन, चार आणि पाच. पाच स्लिप स्टिच केल्या आपण. आता हा शेवटच्या पहिल्या याच्याशी जोडून घेऊ आपण दोऱ्याशी, गाठ मारून घेऊ इथे, म्हणजे हे आपलं पूर्ण झालं. इतकी सुंदर आपली समई रांगोळी तयार झाली आहे पहा. खूपच आवडली असेल तुम्हाला करायला, एकदम वेगळी. शेवटी फायनली थोडीशी त्या एका रांगोळीसारखी वाटते, पण हे जे बबल आहेत हे इतके सुंदर दिसतात आहे मोठे, आणि कोणत्याही वेगळ्या रंगाने करू शकता तुम्ही. मला वाटतं खूपच आवडलं असेल तुम्हाला हे करायला. आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.